जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील प्रख्यात अशा विकास विद्यालयात विद्यार्थिनींची गावगुंडाकडून छेड काढण्याचा प्रकार समोर आल्याने महाविद्यालयात विद्यार्थिनीचा सुरक्षिततेचे प्रश्न उभा राहिला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील विकास महाविद्यालयातील मुलींसोबत छेड काढण्याचा सर्रास प्रकार घडल्याने, या प्रकारामुळे महाविद्यालयातील विद्यार्थिनींमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे महाविद्यालयातील विद्यार्थिनींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आल्याचे चित्र दिसत आहे. एवढ्यावरच थांबले नसताना, शहादा शहरातील रोड रोमिओ थेट महाविद्यालयात जाऊन विद्यार्थिनींवर पाळत ठेवून त्यांची छेड काढल्याचा प्रकार घडत असल्याचे समोर आले आहे. याबाबत संबंधित नामांकित असलेल्या विकास महाविद्यालयात हा प्रकार घडल्याने चर्चेला एकाच उधाण आले आहे. शहादा शहरातील दोन रोड रोम रोमिओनी महाविद्यालयात जात विद्यार्थ्यांची छेड काढली. या छेड काढणाऱ्या रोड रोम यांचा व्हिडिओ मुलींनी तयार केला असून, मुलींनी आपला व्हिडिओ काढल्याचे समजताच दोन्हीही रोड रोमिओंनी त्या ठिकाणाहून पळ काढल्याचे समोर आले आहे. याबाबत संबंधित विद्यार्थ्यांनी महाविद्यालयातील प्राचार्य यांच्याकडे तक्रार केली, परंतु महाविद्यालयाकडून कोणतीच पोलीस प्रशासकीय कारवाई करण्यात आली नसून, उलट विद्यार्थिनीवर दबाव तंत्राचा महाविद्यालय प्रशासनाकडून वापर करण्यात येऊन, यामुळे महाविद्यालयात सुद्धा मुलींची सुरक्षितता धोक्यात आल्याचे समोर आले आहे. दोन तरुणांनी विद्यार्थ्यांच्या कॉलेजपर्यंत पाठलाग केला. त्यानंतर कॉलेजच्या बाहेर मुलींना गाठून माझ्यासोबत लॉजवर चल असं म्हणत त्यांची छेड काढली. हा सर्व प्रकार विकास महाविद्यालयातील सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झाला आहे. महाविद्यालयातील कामकाजासाठी आलेल्या त्या विद्यार्थिनी व त्यांच्या मागून दोन अज्ञात तरुण त्यांचा पाठलाग करत थेट महाविद्यालयात पोहोचले. त्यानंतर एका बाकावर त्या विद्यार्थ्यांनी बसलेल्या असताना मुलींना बाकावर बसलेला पाहिल्यानंतर रोड रोमिओ थेट वर्गात त्यांच्याजवळ आले. त्यांना हात लावला व चुकीच्या पद्धतीने स्पर्श करत असल्याचे लक्षात येताच त्या विद्यार्थ्यांनी घाबरल्या. त्यानंतर त्या तिथून महाविद्यालयाच्या बाहेर निघाल्या. ही संपूर्ण घटना महाविद्यालयाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. दरम्यान या दोन्ही विद्यार्थिनी स्कूटीवर बसून महाविद्यालयाच्या बाहेर गेल्यानंतर त्यांचा पाठलाग देऊन अज्ञात तरुणही त्यांचा पाठलाग करत एका सायबर सेंटरवर विद्यार्थ्यांनी तिथे आल्या. त्यांनी या तरुणांना सायबर कॅफे चालू आहे का असं विचारलं. त्यानंतर त्या दोन तरुणांनी सांगितले की आम्हाला माहीत नाही, तुम्ही विचारून घ्या. त्यानंतर एका तरुणाने त्या विद्यार्थिनीची छेड काढले. एटिट्यूड दाखवू नको, तू माझ्यासोबत लॉजवर चल अशा अश्लील शब्दाचा वापर करत त्याने त्या विद्यार्थ्यांची छेड काढली. अश्लील भाषेत संभाषण केल्यानंतर विद्यार्थिनींनी हिंमत दाखवत त्यांचा व्हिडिओ तयार केला. त्यानंतर दोन्ही रोड रोमिओनी तेथून पळ काढला. विकास महाविद्यालयाच्या परिसरात हा सर्व प्रकार घडल्यानंतर विद्यार्थिनींनी याबाबत महाविद्यालयाचे प्राचार्य यांची भेट घेत त्यांना या संदर्भात तक्रार दिली. मात्र महाविद्यालय प्रशासन यावर कुठलेही पोलीस कारवाई करणार नसल्याचे स्पष्ट केले. तर उलट विद्यार्थिनींवर महाविद्यालयाच्या प्रशासनाने दबाव आणण्याचा प्रयत्न केला असून, यावरून महाविद्यालयाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. तर दुसरीकडे महाविद्यालयात विद्यार्थिनींचा सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आल्याचे दिसून आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.